नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे माझ्या मागे गाडी बघत आहात हे पुण्यासाठी लोडिंग चालू आहे. राजेश गाडगे सरांचं आपण मनोगत जे काय आहे, त्यांनी नर्सरीबद्दल जे काय दोन शब्द सांगितले ते आपण पुढे ऐकणारच आहोत. त्यांना नर्सरी कशी वाटली हे ऐकणार आहोत. आपण स्वतः राजेश गाडगे सर आलेले आहेत, कस्टमर आपले इथे आलेले आहेत, त्यांच्या समोर हे लोडिंग चालू आहे. केशर या जातीच्या 2 वर्षाच्या आंब्याच्या झाडाचं 5 किलोच्या बॅगमधील हे झाड आहे, त्या रोपाचं लोडिंग चालू आहे. 500 रोपं आपण या पिकअपला लोडिंग करणार आहोत. जवळ आसपास त्याचं वजन म्हणाल तर 2.5 टन त्याचं वजन आहे. असं हे 500 रोपांचं प्लस 100 नारळ दुसऱ्या गाडीला लोडिंग करायचं आहे, ते देखील आपण पुढे दाखवणारच आहोत. हे 2 वर्षाचा केशर आंबा आता विक्री चालू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात कस्टमर येऊन घेऊन जात आहेत. ज्यांना कोणाला हा आंबा लागणार आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती फोन करून लगेच पूर्णपणे माहिती घेऊन आंबा बुकिंग करू शकतात. त्यासाठी आपण सगळी माहिती जी काय आहे ती प्रॉपर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन करा व पूर्ण माहिती घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल 2 वर्षाचा केशर आंबा मोठ्या प्रमाणात कुठे मिळतो, महाराष्ट्रामध्ये कुठे अवेलेबल आहे किंवा आपली क्वालिटी कशी आहे हे देखील त्यांना समजेल. याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण यापुढे ऐकूया राजेश गाडगे सरांकडून की त्यांना कसं वाटलं सगळं पाहून.
मी राजेश घाटगे, पुण्यातल्या शिरूर तालुक्यातील गुणाट गावातून मी इकडे आलेलो आहे. मला माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आपल्या केशर आंबा आणि नारळाची बाग करायची होती, म्हणून बऱ्याच नर्सरीमध्ये मी फिरलो, पण मी आज आपल्या मलकापूर येथील शैलेश नर्सरीमध्ये आलेलो होतो. तर त्या ठिकाणी खरोखर चांगलं नियोजन, चांगली झाडांची क्वालिटी ही मला आढळून आली. आणि खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे की ज्यावेळी मी इथे आलो, स्वतः मालकांनी आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, त्यांच्या स्टाफकडून सुद्धा भरपूर चांगल्या रीतीनं सहकार्य मिळालं. त्यामुळे दुसरीकडे कुठेही न घेता, कुठल्या दुसऱ्या नर्सरीमध्ये न घेता मी आज शैलेश नर्सरीला प्रेफरन्स दिलेला आहे. आणि आज मी इथून जवळजवळ 500 केशर आंब्याची रोपं मी घेऊन जात आहे. आणखीन 100 मी नारळाची झाडं घेऊन जात आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये ह्याच्यामध्ये जर एखादं मला एक 10 एक एकरमध्ये मला ही आंब्याची बाग करायची आहे. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स जर मला जर कोणी जर विचारलं तर मी अगदी चांगल्या यानं सांगू शकतो की शैलेश नर्सरीमध्ये येऊन मला खरोखर समाधान झालेलं आहे आणि त्या समाधानामुळेच मी आज 500 आंब्याची रोपं घेऊन चाललेलो आहेत. धन्यवाद.
आपण राकेश सरांच्या पिकअपला आतापर्यंत 500 आंबा लोडिंग झालेला पाहिलेला आहे. आता आपण त्यांनीच सांगितलं स्वतः की 100 नारळ अजून आपण लोडिंग करणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे लोडिंग चालू आहे. त्यांचीच ही फर्म आहे यश ऑर्गॅनिक, त्याच्यासाठी आपण लोडिंग करत आहोत. आपण पाहूयात ते कशा प्रकारे लोडिंग चालू आहे. 13 इंच बाय 13 इंचच्या बॅग मधला म्हणजे 15 किलोच्या बॅग मधला हा ग्रीन डॉर्फ या जातीचा, मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाचं लोडिंग चालू आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे त्याची थप्पी मारलेली आहे. 100 नारळ या गाडीला लोड करणार आहोत, म्हणजे या गाडीला 1.5 टन बरोबर लोड होतोय. याच्यासाठी या गाडीसाठी आपण अशा व्यवस्थितरित्या म्हणजे तिथपर्यंत नारळ व्यवस्थित जावा, मोडतोड काही होऊ नये, शेतकऱ्याच्या बांधावरती तो नारळ किंवा आंबा जे काय आहे ते व्यवस्थितरित्या जाऊन पोचावं, यासाठी आपल्या नर्सरीतून अशा प्रकारे थप्पी मारली जाते. त्याची पुरेपूर काळजी घेतली जाते. ते नारळ लोडिंग असेल, आंबा लोडिंग असेल किंवा अन्य कुठलीही फळझाडं किंवा जंगली झाडं किंवा लँडस्केपिंग जरी व्हरायटी असली तरी अशाच प्रकारे आपण पाठवत असतोय. हे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व शैलेश नर्सरीमध्ये कोणती कोणती व्हरायटी मिळतात आंब्याच्या, नारळाच्या, हे पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरी कोणत्या लेवलला काम करते, कसं करते, कशी क्वालिटी शैलेश नर्सरीमध्ये मिळते. याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवाय. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा व अधिक माहिती घ्या. धन्यवाद.